एक उत्तम उदाहरण, कष्ट करण्याची स्वप्न कधी नष्ट होत नसतात. तर आपण आज गावी बघितलात, आपण जुन्या कालामध्ये असे आपले भात जोडणी करायचे, पण अवकाळी पाऊस अजून गेला नाही, त्यामुळे हा आता आपल्याला भिजलेला आपल्या शेतकरी माणूस खूप कष्ट करत आहे. पण आता हा भात ओला आहे, त्यामुळे आता सुकवण्यासाठी ऊन पण नाही, पाऊस तर जोरदार पडतो. आज काही तासामुळे पाऊस थांबला, ऊन आहे, त्यामुळे भात शेती कापलेली, ती आज अशी जोडणी चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता, ट्रॅक्टरमध्ये टाकून हे असे पावसामध्ये भिजलेलं भात खूप नुकसान झालेलं आहे. तर सर्वांनी शेती कापू नका, सर्वांनी काळजी घ्या, पावसाचा अंदाज घ्या. तर तुम्ही बघू शकता, ट्रॅक्टरमध्ये टाकून सर्व भिजलेला भारे घेऊन आलेला आहे. पूर्वी आपले पूर्वज असे डरमावरती, पहिले मशनी नव्हत्या, तर असे डरमामध्येच करायचे. तर आता मशनी आलेत, तर थोडं इझी झालं आहे. आणि एक जुनी पद्धत म्हणजे पूर्वी आपण चुलीवरती जेवण बनवायचं, तर आता सिमेंटचे आलेत, पण काही जणांनी गॅस घेतलं आहे, तर गॅस घेतल्यामुळे आपल्या चुली नष्ट होत चाललेत. तर चूल नष्ट झाल्यामुळे लोकांचे खूप नुकसान झालेलं आहे. पाहायला गेलात तर आता गॅस आल्यामुळे गॅसचा पण रेट वाढलेला आहे. तर आपली चूल उदाहरणामध्ये फाटी लावलं का चूल पेटायची, तर आपल्याला 1 रुपया पण खर्च नव्हता. पण आता तर गॅस आल्यामुळे तर चूल पाहायला मिळत नाही. हे बघा, असे आपले पूर्वज पहिले खूप कष्ट घ्यायचे. याला भात जोडणी बोललं जाते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर विकास करकेर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.